नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत. देशातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूया. दिल्लीत अमित शहा यांच्यासह देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची चर्चा. या बैठकीत मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाला पसंती असल्याची सूत्रांची माहिती. मुंबईत भाजपाच्या बैठकीनंतर निर्णय होईल. हेमंत सोरेन चौथ्यांदा झारखंडचे मुख्यमंत्री झाले. एकट्यानं घेतली शपथ. राहुल गांधी, केजरीवाल, ममता यांच्यासह भारतातील दहा पक्षांचे नेते मंचावर उपस्थित होते. लाडक्या बहिणींना दोन हजार पाचशे रुपये मिळणार, एक हजार रुपये वाढवले. हेमंत सोरेन यांनी शपथ घेताच पहिला निर्णय. आसाममधील तिनसुकिया येथे चौदा वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी सात जणांना अटक. यातील चार आरोपी अल्पवयीन असल्याचं पोलिसांनी सांगितलं. शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्सनं चारशे अंकांची उसळी घेतली. निफ्टीनं चोवीस हजारांचा टप्पा पार केला. मध्य प्रदेशातील खंडवा येथे टॉर्चलाईट मिरवणुकीत भीषण अपघात. पन्नास जण भाजले गेले तर बारा जणांची प्रकृती चिंताजनक. मुंबईत मोलकरीण असल्याचं दाखवून मालकाच्या घरातून महिलेने चोरले लाखो रुपयांचे सोने आणि रोकड. आरोपी महिला पोलिसांच्या ताब्यात. चिकन बिर्याणीत सापडला जळालेला सिगरेटचा तुकडा. हैदराबादमधील प्रसिद्ध रेस्टॉरंटचा व्हिडिओ व्हायरल. मणिपूरमधील सर्व शाळा आजपासून उघडतील. हिंसाचार भडकल्यानंतर सोळा नोव्हेंबरपासून त्या बंद होत्या. नऊ जिल्ह्यांमध्ये इंटरनेट अजूनही बंद राहणार. गुरुग्राम आणि बिहार पोलिसांनी संयुक्त कारवाई दरम्यान बिहारच्या एका कुख्यात गुंडाला चकमकीत ठार केलं. या कारवाईत बिहार पोलिसांच्या एका जवानालाही गोळी लागली. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.